या निधी वाटपावरूनच शिंदे गट आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी पडली आहे आणि हेच भाजप प्रत्येक ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी हा निधी दिला जातो. ह्या निधी वाटपावरून हा जो आहे वाद पेटलेला आहे, हा वाद अजूनसुद्धा शांत होताना दिसत नाही. नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. ग्रामविकास विभागाअंतर्गत येणाऱ्या ज्या ग्रामीण भागाचा विकास विविध योजना ज्या आहेत 25-15 या विकास निधीच्या वाटपावरून शिंदे गट तसंच भाजपमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. कारण ग्रामीण भागाचा जर विकास करायचा असेल तर आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं असेल तर ग्रामविकास निधी 25-15 हा खूप महत्त्वाचा येतो आणि या निधी वाटपावरून शिंदे गट आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. याचं प्रमुख कारण असं आहे की या खात्याचे मंत्री girish mahajan आणि भाजपचे काही जे कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी तसंच येणाऱ्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या उमेदवारीसाठी बळ देण्यासाठी हा निधी, सर्वाधिक निधी हा खास करून भाजपच्या कार्यकर्त्यांना दिला जातो आहे असा आरोप शिंदे गटाचे आमदार जे आहेत किशोरआप्पा पाटील पाचोऱ्याचे तसंच बुलढाणा येथील संजय गायकवाड यांनी केला आहे. आणि या संदर्भातले कोट्यवधींचा निधी हा देण्यात आला होता आणि याची थेट तक्रार जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली होती आणि एकनाथ शिंदे यांनी थेट सचिवांना फोन करून हा निधी अक्षरशः थांबवण्यात आला आणि याला स्थगिती देण्यात आली. यामुळे हा वाद जो आहे एकनाथ शिंदे थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत गेला आणि मंत्रिमंडळामध्ये सुद्धा हा वाद झाला होता अशी सूत्रांकडून माहिती मिळाली. आणि या मंत्रिमंडळामध्ये शिंदे जे मुख्यमंत्री आहेत तसंच girish mahajan यांच्यामध्ये थोडा या संदर्भातली चर्चा झाली, मात्र याची मध्यस्थी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली, त्यामुळे हा वाद थोडासा शांत झाला. या संदर्भात जर आपण बघितलं, आपल्याला माहिती आहे की ग्रामीण विभागाचा विकास जो आहे हा ग्रामपंचायतपासून तर प्रत्येक ग्रामपंचायतला आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, तसंच येणाऱ्या विधानसभा, लोकसभा, ग्रामपंचायतचं तसंच नगरपालिका हा निधी जो खूप महत्त्वाचा मानला जातो आणि हा निधीतनंच आपल्या कार्यकर्त्यांना सक्षम बनवण्यासाठी ग्रामविकास निधी जो आहे 25-15 याचा सर्वाधिक वापर जो आहे आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी केला जातो आणि हेच भाजप प्रत्येक ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी हा निधी दिला जातो. यामध्ये जर बघितलं की 8 कोटींचा निधी जळगाव जिल्ह्यातील पाचोरा मतदारसंघामध्ये जे अमोल शिंदे यांना देण्यात आला होता आणि त्याला स्थगिती जे आहेत किशोरआप्पा पाटील यांनी मागणी करून स्थगिती करून घेतली होती. तसंच संजय गायकवाड जे त्यांच्या मतदारसंघातील जे माजी आमदार जे आहेत भाजपचे यांच्या संदर्भातली सुद्धा तक्रार केली होती आणि हा निधी का दिला जातो असं संदर्भातलं मुख्यमंत्र्यांनी थेट तक्रार केली होती आणि यामुळे ह्या निधी वाटपावरून हा जो आहे वाद पेटलेला आहे, हा वाद अजूनसुद्धा शांत होताना दिसत नाही. कारण सध्या जरी आताच girish महाजनांनी सुद्धा म्हटलं ते की किशोरआप्पा पाटील यांच्या संदर्भात माझा तात्विक वाद आहे, मात्र आता वाद नाही असं girish mahajan यांनी सुद्धा माध्यमांना सांगितलं. तसंच किशोरआप्पा पाटील यांना Max Maharashtra ने संपर्क साधला की हा वाद आपला निधी वाटपावरून झाला होता का? किशोरआप्पा पाटील यांनी की हा वाद झाला होता, मात्र आता आमचा तो वाद नाही, हा जुनी गोष्ट आहे असं त्यांनी जरी असं म्हटलं असलं तरी हा वाद सोपा नाही आहे. कारण ह्या निधी वाटपावरूनच आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे जे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे त्यावेळेस हा निधी वाटपाचा सर्वाधिक अजितदादा जे आहेत तसंच हसन मुश्रीफ जे ग्रामविकास मंत्री होते त्यावेळेस सर्वाधिक निधी हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांना दिला जातो असा आरोप केला होता. आणि याच मुद्द्यावरून खास करून शिवसेनेमध्ये फूट पडली होती आणि ह्या फुटीचं कारण हा निधीच होता, निधी वाटपाचाच मुद्दा होता. आणि यामुळे शिंदे गटाने आपल्याला माहिती आहे की शिंदे गट ज्यावेळेस भाजप बाहेर पडला आणि तो भाजपमध्ये सामील झाला, त्यानंतर सरकार बनलं महायुतीचं, त्यावेळेस विधानसभापासून तर बाहेर हाच आरोप केला जात होता की शिवसेनेला संपवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस खूप मोठं कारस्थान करत आहे. अशाच प्रकारचं अनेक दिवसापासूनचं ही चर्चा होती. मात्र आता तोच वाद जो आहे पुन्हा निधी वाटपाचा वाद हा ग्रामविकास निधीमार्फत होताना दिसतोय. यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये सुद्धा हा वाद होताना दिसतोय आणि हा वाद कुठपर्यंत जाईल हे आत्ताच सांगता येत नाही. जर आपण बघितलं की ग्रामविकास जो निधी जो आहे हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी जातो आणि हे संपूर्ण खातं girish महाजनकडे येतं. girish mahajan संपूर्ण पक्ष जर बघितलं की महायुतीचं सरकार आहे, यामध्ये अजित पवारांचा गट असेल राष्ट्रवादी काँग्रेसचा, तसंच भाजपचा गट आहे, तसंच शिंदे गट आहे, या सर्वांना समान निधी वाटपाचा प्रयत्न केला जातो. मात्र ज्या ज्या ठिकाणी अपक्ष आमदार उभं करायचे त्या अपक्ष आमदारांमध्ये कदाचित त्या आमदारांना आणि त्या भावी उमेदवारांना बळ देण्यासाठी हा प्रयत्न आहे असा आरोप जो आहे शिंदे गटाकडनं केला जातो आणि हा आरोप कुठेतरी होऊ नये. तसंच यामुळे एकनाथ शिंदेना थेट या संदर्भात हस्तक्षेप करावा लागला आणि एकनाथ शिंदे यांनी जो आहे की सचिवांना फोन करून ह्या निधीला स्थगिती दिली. जनरली आपण बघितलं की येणारी लोकसभा आणि विधानसभा खूप महत्त्वाची आणि हा निधी वाटपामध्ये आपला कार्यकर्ता मजबूत व्हावा त्यामागचा उद्देश आहे आणि नेमकं पुढेसुद्धा हा वाद होऊ शकतो. नेमकं या संदर्भातलं भाजप आणि शिंदे गट थेट समोर येऊन बोलत नसलं तरी अंतर्गत हा वाद निधी वाटपावरून अजूनसुद्धा सुरू आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला निश्चित कळवा. पाहत राहा MaxMaharashtra.